दिल्लीतून मागच्या काही दिवसात कुत्र्यांनी माणसांवर हल्ला केल्याच्या अनेक घटना उघडकीस येत आहेत. अशातच आता पिटबुल कुत्र्यानं 7 वर्षाच्या मुलीवर हल्ला करून तिला जखमी केल्याची घटना जगतपुरी भागात घडलेली आहे. संपूर्ण प्रकरण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या घटनेत मुलगी जखमी झालेली आहे. कुत्र्यानं हल्ला करून तिला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला, पण परिसरातील लोकांनी तिला वाचवलं. या घटनेनंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मुलगी धोक्याबाहेर असून घाबरलेली आहे. या संदर्भात तिच्या घरच्यांनी हे वृत्त दिलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जगतपुरी परिसरात पाळीव पिटबुलच्या हल्ल्यात 7 वर्षाची मुलगी जखमी झाली आहे. मुलगी घराबाहेर खेळत असताना कुत्र्यानं तिच्यावर हल्ला केला आणि तिला ओढत नेलं. स्थानिक लोकांनी तिला कसंबसं वाचवलं असं पोलिसांनी सांगितलं. मुलीच्या आईनं तिला रुग्णालयात नेलंय. आता तिची प्रकृती धोक्याबाहेर आहे. पोलिसांनी मुलीच्या आईचा जबाब नोंदवला असून घटनाक्रम जाणून घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहेत. कुत्र्याचा मालक शिवानंद भास्करच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 289 आणि 337 सुरक्षिततेला धोका निर्माण करून अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी चौकशी सुरू आहे. दिल्लीत गेल्या काही दिवसात कुत्रा चावण्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. गेल्या आठवड्यात दिल्लीच्या तुघलक रोड भागात भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्यानं 2 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला होता. 15 फेब्रुवारीला एका व्यक्तीनं ऑटो रिक्षा चालकावर हल्ला केला आणि त्याच्या कुत्र्याला त्याला चावायला लावलं होतं. रिक्षा चालकानं आरोपीला फक्त त्याचा कुत्रा पट्ट्यानं बांधून ठेवण्यास सांगितलं होतं. 22 जानेवारी रोजी ईशान्य दिल्लीतील विश्वासनगरमध्ये एका पाळीव कुत्र्यानं 2 वर्षाच्या मुलीवरती हल्ला केला होता, ज्याच्या एक दिवस आधी दिल्लीतील महेंद्र पार्कमध्ये एका पिटबुल कुत्र्यानं 7 वर्षाच्या मुलावर हल्ला केला होता. तर दुसऱ्या एका घटनेत शहाबाद डेअरी परिसरात 7 वर्षाची मुलगी घराजवळ खेळत असताना अमेरिकन बुली कुत्र्यानं तिच्यावर हल्ला केला होता. तर इतर एका घटनेत बुरारीच्या उत्तराखंड कॉलनीत एका पिटबुल कुत्र्यानं 18 महिन्याच्या मुलीला तिच्या आजोबांच्या मांडीतून हिसकावून नेलं आणि तिला मारून टाकलं. आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.